नमस्कार, Supriyas Food Worldमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजची सकाळ काही वेगळीच झालेली आहे. पाऊस पडत आहे अचानकच आणि खूप थंडी पण वाजत आहे. तर मग स्वयंपाकाला सुरुवात करण्याआधी मस्तपैकी आळूवड्या केल्या. आळूवड्या आणि त्याच्यासोबत गरमागरम चहा. मी तर तो आस्वाद घेते आणि मग रेसिपीला लागणार आहे. आजची रेसिपी करणार आहे कांदा पात. काल सहजच बाहेरून येत असताना मस्तपैकी अशी फ्रेश लुसलुशीत अशी कांदा पात मला दिसली आणि तो घेण्याचा मोह आवरलाच नाही. ती घेतली आणि आज सकाळी डब्याला कांदापातीची भाजीच करावी असं वाटलं. तर ही कांदा पात करण्यासाठी एका कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये थोडेसे जिरे घालायचे आहेत. जिऱ्यामुळे भाजीला छान चव येते. तेल गरम असल्यामुळे लगेचच जिरे व्यवस्थित तेलामध्ये गरम झालेले आहेत. एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे, तो बारीक चिरलेला आहे चांगला, तो देखील त्यामध्ये ॲड करायचा आहे आणि व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. तो जेवढा छान तेलामध्ये फ्राय होईल तितकी छान भाजीला चव येते. टोमॅटो तेलात छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद घ्यायची आहे. हळद जास्त झाली की चव बिघडते भाजीची, थोडीच हळद टाकायची आहे. त्याचबरोबर 1 चमचा लाल मसाला, मी घरी केलेला लाल मसाला आहे, तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर माझ्या चॅनलवर मिळून जाईल. आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाला जेव्हा आपण कांदा पातीच्या भाजीत टाकतो, कांदा पातीची भाजी खूपच टेस्टी लागते. तर हे मसाले व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं आहे. जास्त मीठ अजिबात घालायचं नाही आहे, कारण आपण सुकी भाजी करणार आहोत. सुकी भाजी करताना मीठ जरा बेतानेच टाकायचं आहे. ती जेव्हा ती भाजी तयार होते तेव्हा आहे त्याच्यापेक्षा थोडीच होते आणि तेव्हा ती खारट लागते, त्यामुळे आता कमीच मीठ टाकायचं आहे. भाजी करायला घेण्याआधी मी मुगाची डाळ भिजत घातली होती. थोडीशी मुगाची डाळ भिजत घातलेली असल्यामुळे ती फोडणी देऊन होईपर्यंत जवळजवळ 10 मिनटं मस्त अशी पाण्यात मुरलेली आहे. तर ते पाणी निथरून घ्यायचं आहे आणि ती मुगाची डाळ देखील यामध्ये ॲड करायची आहे. दुसऱ्या डाळी टाकून देखील आपण ही भाजी करू शकतो. ती रेसिपी तुम्हाला मी नंतर दाखवेलच. जेव्हा आपण मुगाची डाळ भिजत घालतो आणि ती याच्यामध्ये ॲड करतो सुक्या भाजीमध्ये, तेव्हा ती पटकन शिजते, पाणी टाकायची गरज पडत नाही वेगळं.
टोमॅटोला देखील तेल सुटलेलं आहे, त्यामुळे टोमॅटो व्यवस्थित परतला गेलेला आहे, तेलामध्ये फ्राय झाला आहे मस्तपैकी. आणि मुगाची डाळ देखील त्यामध्ये छान फ्राय होत आहे. भिजत घातल्यामुळे ती पटकन शिजणार आहे. तशी पण मुगाची डाळ पटकन शिजतेच. आणि ती जर सुद्धा थोडीशी खालीवर केल्यानंतर त्यामध्ये कांदा पात मिक्स करायची आहे. तर कांदा पात मी मिठाच्या पाण्यात ठेवली होती आणि नंतर साध्या पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि ती पाणी निथरत ठेवली होती, तर ती यामध्ये आता ॲड करायची आहे. मिठाच्या पाण्यात मी एवढ्यासाठी ठेवली होती, त्याला लागलेली जी माती असते तीसुद्धा निघून जाते आणि काही जीवजंतू असतील ते देखील निघून जातात आणि ओरिजिनल भाजी आपल्याला खायला मिळते. त्याच्यावर जे कीटकनाशकं असतात किंवा काय ते सगळं मिठामुळे निघून जातं. त्यामुळे कमीत कमी 4 ते 5 मिनटं मिठाच्या पाण्यात ठेवून मग साध्या पाण्याने धुवून आणि मग त्याची भाजी करायची आहे. हाच रूल इतर कोणतीही पालेभाजी करताना फॉलो करायचा आहे. थोडा वेळ का असेना, कितीही घाई असली तरीसुद्धा मिठाच्या पाण्यात ठेवून मगच ती आपण भाजी करायची आहे. भाजी टाकल्यानंतर ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यावर झाकण ठेवून बारीक गॅस करायचा आहे. 5-7 मिनटं चपात्या होईपर्यंत भाजी छान शिजते आणि शिजल्यानंतर डाळ, कांदा पात, टोमॅटो आणि आपण घातलेले मसाले हे सगळे जेव्हा एकत्रित छान शिजले जातात, खूपच सुंदर एक नंबर टेस्ट लागते त्याची. तर अशा पद्धतीने कांदा पातीची भाजी करून नक्की बघा. आणि त्याच्याबरोबरीने मी आळूच्या वड्या देखील डब्याला देणार आहे. तर त्या शाडो फ्राय करत आहे, डायरेक्ट डीप फ्राय करत नाही आहे. तुम्हाला जर आळू वड्यांची रेसिपी पाहिजे असेल ती देखील तुम्हाला माझ्या चॅनलवर मिळून जाईल. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.